भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची तीन जानेवारी ही जयंती. Maharashtra तील स्त्री शिक्षणासाठी आपले आयुष्य वाहून घेतलेल्या सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी Maharashtra तील सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्या गावात झाला. समाजाच्या जडणघडणीमध्ये सावित्रीबाई फुले यांचा मोलाचा वाटा आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पश्चात समाज सुधारणेसाठी त्यांनी अविरत काम सुरू ठेवले. आज मुलींना शिक्षणाची दारे खुली झाली आहेत, त्याची मुहूर्तमेढ सावित्रीबाईंनी बांधली आहे. अनंत अडचणींवर मात करून स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका, समाजसेविका सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संपर्क कार्यालयामध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सहभागी झाले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस रिपाईच्या अल्पसंख्याक शहराध्यक्षा अमिना शेख, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला जिल्हाध्यक्ष संगीता क्षीरसागर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष सुबोध वाघमोडे, रावसाहेब प्रक्षाळे यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश झोत टाकत मनोगतरूपी विचार व्यक्त करून सावित्रीबाई फुले यांचे जीवन प्रवास आणि महत्त्व समजावून सांगितले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माणिक आठवले, जगाप्पा कांबळे, सुखदेव साबळे, धर्मा माने, सागर बिराजदार, सलीम मुल्ला, सिकंदर शेख, रफिक शेख, नसरीन शेख, इम्रान शेख, इब्राहिम शेख, सिद्धाराम बनसोडे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.